नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललो आहे अंजपला बिनजोड अड्ड्यामध्ये. तर आज आपण आपला रायबा बैल घेतलेला आहे आणि आता रायबा बैलाची शर्यत आपण आज अड्ड्यामध्ये करणार आहे. तर आपला बैल पुढे गेलेला आहे आणि आता आपण पण चाललो आहे मागून. तर भेटूया आता आपण अड्ड्यामध्ये. तर निघालो आता आम्ही पण पाठीमागे बैलाच्याच गाडीमध्ये. तर मित्रांनो आता अड्ड्यामध्ये पोचलेलो आहे आणि बघू शकता टेम्पो आपण आलेला आहे आपला. आणि बघू शकता तुम्ही रायबाला, रायबाला उतरवतोय आम्ही टेम्पोमधून खाली. रायबा उतरतोय आता अड्ड्यातून. तर मित्रांनो आता रायबाला आम्ही चाललोय अड्ड्याजवळ बांधायला. सावलीचं ठिकाण बघू आणि तिथे त्याला बांधू खाली. वाले भेटलेले आहेत आपल्याला अड्ड्यामध्ये. संदेश तर आहेच इकडे, खूप वर्षाने आलाय तो पण शर्तीनं आज. आणि इकडे बाबा बघली आहे आपली. तर सावलीमध्येच बांधलेला आम्ही रायबाला. तर अजून आपला पायरा आलेला नाही, पायरा आला की मग आपण शर्यत जमवायला जाऊया. तोपर्यंत आता आम्ही शर्ती बघायला चाललोय मैदानामध्ये. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही अंजपची फाटी,
कुंभे आजच्या मैदानात जोर झाली.
दोऱ्याची साईड आहे ही.
प्रसन्न रमेश शेठ मार्के मार्केवाडी कर्जत अशी प्रेक्षणीय गाडी आजच्या मैदानात जमली बघा.
बैलांना फाटी दाखवायला चालू आहे शर्यत शौकीनाने.
रमेश शेठ मार्के मार्केवाडी कडाव. चला जाऊ द्या गाडी पाहिजे. चला मार्केवाडीचे पोरं रमेश शेठ
मित्रांनो बघू शकता तुम्ही फाटी अंजपची, लाल मातीचा मैदान.
ओम साईराम प्रसन्न ओंकार रवी मते एकसन्न जोर झाले. आणि गावठी प्रसन्न कुमारी आरोही प्रमोद पडवल आणि बालू सावराम पडवल मिरचोली अशी प्रेक्षणीय गाडी आजच्या मैदानात जमली बघा.
तर बघू शकता मित्रांनो राणाची गाडी सुटलेली आहे.
तसे आमचे विद्यमान खजिनदार संजय शेठ जाधव फलेगाव टिटवाला आपले देखील या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत. तसे आमचे अखिल भारतीय बैलगाडी संघाचे विद्यमान सचिव देवेश फडके आणि भूषण शेठ धोरे जोवेली बदलापूर
सुंदर अशी गाडी पळते बघ बघू शकता मित्रांनो राणाची,
बैलगाडी संघटनेचे वरिष्ठ पदाधिकारी सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत. आणि सुंदर असं आजचं मैदान. गाडी आली बघा, समोर लक्ष द्या. सुंदर गाडी पळते अर्जुन राणाची गाडी.
बिनजोड क्षेत्राचा मानकरी राणा. तर अजून जोड्या चाललेल्या आहेत मित्रांनो खाली जमलेल्या जोड्या.
निघाला पळण्यासाठी
सरजाला इकडे गरम करतात.
शंकर निघाला. आंबा प्रसन्न दीपक शेठ सावंत कडावकरांचा शंकर. आपलं हार्दिक स्वागत आहे. जुने शरदकर कोलिवली.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही हालकरांचा बटर सुद्धा चाललाय शर्तीला खाली. कोणी शर्टचा बैल मित्रांनो माका घेतलेला खावा बघू शकता.
हा कॉकटेल निघाला इकडे पळण्यासाठी. बघा, ज्या बैलाने आपल्या मालकाचं नाव कमी काळात कमी वयात रोशन केलं असा गणेश शेठ कदम सालवाड यांचा कॉकटेल निघाला पळण्यासाठी सज्ज.
इकडे पोरं आमची पकोडे खात आहेत दुकानात ना.
मूर्ती लहान पण कीर्तिमान कॉकटेल निघाला. जाऊ द्या गाडी कॉक
तर मित्रांनो नाश्ता वगैरे करून झालेला आहे थोडा आणि आता सुट्टीवरती चाललोय आम्ही शर्ती बघायला.
आम्हाला पण घ्यावा व्हिडिओ मध्ये गाणं काढल्यावर येतो आम्ही.
ऋतिक पण आपला जॉईन झालेला आहे, बघू शकता इकडे. सुट्टीवरती आलेलो आहे आम्ही आता शर्ती बघायला. बघू शकता जोडी आलेली आहे
प्रसन्न गाडी बघा समोर
आणि डावी साईड लागलेली आहे इकडे.
रास्ता आणि गॅलरीमध्ये डावी साईडच्या त्या बैलाला पण घेऊन या.
आता उजव्या साईडचे फेर आलेला आहे, सुंदर असे जोडे पलते.
दिलीप कर्णोक, मोहन कर्णोक आणि सखाराम कर्णोक आपली गाडी जमते या ठिकाणी.
बघू शकता मित्रांनो आपला रायबा आणि त्याला श्रावण आहे पायरा आहे आजच्या अड्ड्यामध्ये आणि श्रावण पण आलेला आहे. आणि इकडे ऋतिक घाबरतो बायला ना, बघू शकता तुम्ही कसा लांबून लांबून येतोय तो बघा. मित्रांनो आता बायला बघायला चाललोय आम्ही अड्ड्यामध्ये जोडीसाठी. बघू आता मारायला जातोय बैल मला ह्यो.
कुठली गाडी आहे?
शिवाला बघू शकता मित्रांनो तुम्ही इकडे. खाण्याची पण उत्तम सोय आहे इथे, मटन भात, मटन भाकरी, वजरी. तर मित्रांनो आता आम्ही चिकन थाली खायला आलेलो आहे. ऑर्डर तर दिलेले आहे, येईल आता आमचे चिकन थाली. बाकीचे पब्लिक पण चिकन खाते बघा. तर मित्रांनो आता चिकन थाली आलेली आहे आमची, एकशे वीस रुपयाला चिकन थाली आहे.
किती जण ते पण सांग.
तर मामांकडशी आम्ही मामांकडशी आता डालमुंडी घेतलेली आहे, बघू शकता मस्त भरून दिली आपल्याला डालमुंडी. एक नंबर टेस्ट दिसते मला बघूनच. आणि ते डालमुंडीत आम्ही संदेश आणि मी दोघा जण भागीदार आहे, कारण आमचे ताते आता गप बसलेले आहेत. दोन थाल्या खाल्ल्यात त्याही, तर हुरून झालेले आहे दोन थाल्या खाऊन त्यांची.
वरून झाले जाते.
तर आता आम्ही सुरुवात करतो डालमुंडीला. मित्रांनो आता आपण शर्यत जमलेली आहे आणि आता आपण नाव देऊन आलेलो आहे तिथं काउंटरला नाव पावती फाडलेली आहे आणि आता आपण बैलांना पाणी करायला चाललेलो आहे आणि लगेच पाणी करून आपण बैला काढणार आहे शर्तीसाठी.
आपल्याला नाही पाहिलं.
तर छकडा काढतोय आता, बघू शकता तुम्ही. तर रायबाला पाणी करायला घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. रायबा आणि श्रावण पळणार आहे आज. बायला काढलेले आहेत आपले, बघू शकता श्रावण चाललाय. मागेच रायबाला पण काढलेला आहे आपण, बघू शकता. रायबा पण चालला आता खाली पळायला. तर आता दोन्ही बायला घेऊन चाललोय आम्ही खाली.
दशरथ मंगल उघडा केकवी. ठीक आहे.
रायबा देवदगड करतात आता दोन्ही बैलांचे इथे. तर मित्रांनो बघू शकता आमचा गाड्या घेऊन चाललाय साहिल आणि तगड्या. तर दोन्ही बैला आम्ही खालीच झोपणार आहे. तर आलेलो आहे आपण आता खाली सुट्टीवरती. बघू आता सुट्टीला सर्व आलेली बाईला.
काय झालं? पुढे बघूया दोन तीन चार एका टायमाला आला सगळं.
मित्रांनो आता आम्ही सुट्टीचा थरार बघायला आलेलो आहे, तुम्हाला पण दाखवतो सुट्टीचा थरार. तर फेरा बघू शकता तुम्ही आता.
इथून सोडणार होतो, इकडं आली पार.
हा, आता आपले दोन्ही बैला झोपून झालेले आहेत. तर दोघांना झोपून आता आपण फाटीमध्ये आणलेले आहेत. बघू शकता सुट्टीला किती गाड्या आहेत त्या.
अखिल.
मित्रांनो रायबाची गाडी लागलेली आहे, बघू शकता तुम्ही मित्रांनो. आता रायबा आणि श्रावण पालणार आहे उजव्या वाटेतून. तर मित्रांनो आपली गाडी लागलेली आहे रायबा आणि श्रावणची. हो सगळा गुलाल पंच गुलाल देतोय आपल्या रायबाला आणि मल्हारला, आपल्या रायबाला आणि श्रावणला. सुंदर अशी गाडी पळाली. तर मित्रांनो बघू शकता गुलाल लावतात बैलांना, जिंकल्याचा आनंद एक. श्रावणला रंगवतात इकडे आणि इकडे साहिल रायबाला रंगवतोय आपल्या. सोडून आणलेले आहेत आपण, आता जिथं बांधले होते तिथंच परत बांधायला. आणि फोटोशूट चालू आहे इकडे बघू शकता श्रावणसोबत. मग तिकडे रायबा वाडा खाला घसरलाय. सुंदर असा वाजता पडतोय.
वेदिका स्वप्ने मस्ते कोरसावडेकरांचा राजा आजच्या मैदानात दोन बिनजोडचा मानकरी झाल्याबद्दल आपलं हार्दिक अभिनंदन.
राणा राणा. तर मित्रांनो, आता कालोख पडलेला आहे आणि आता आम्ही पण घरी चाललोय, बैल भरून घरी जाणार आता. तर आजचा व्हिडिओ आपला इथं संपतोय. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडलाच नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा.